मंडळी नमस्कार, मी तुमचा मित्र vikasdarekar. आता आपण पंढरपूरचं दर्शन घेतलेलं आहे आणि पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन घेऊन आता आपण पुढे दक्षिण भारतामध्ये ट्रिपसाठी निघालेलो आहे. आता आपण यानंतर जाणार आहे विजापूरमध्ये. विजापूरनंतर आलमट्टी धरण पाहणार आहे. पंढरपूर ते विजापूर साधारणपणे एकशे दहा ते एकशे वीस किलोमीटरचं अंतर आहे, परंतु रस्ता फार खराब आहे. पंढरपूरवरून जर का शॉर्टकट घेतला तर तर मी प्रेफरन्स देईल की आपण साधारणपणे गेलं तर मोहोळ मार्गे सोलापूर आणि सोलापूरनंतर विजापूर साधारणपणे एक पन्नास एक किलोमीटर जास्त पडतं, परंतु काय हरकत नाही. लाँग रूट रस्ता चांगला आहे आणि मधला मार्ग फार एक जवळपास साठ किलोमीटर अंतर फार खराब आहे. त्यामुळे आपण शक्यतो गेलात तर मोहोळ मार्गे सोलापूरवरून विजापूरला नक्की जा आणि फार छान आहे पाहण्यासाठी. आपण आता जाऊयात आणि पाहूयात विजापूरचा गोलघुमट, त्याचा इतिहास काय आहे आणि या सगळं गोष्टी आपण जाणून घेऊयात. आता इथून पुढे विजापूर साधारणपणे तीस किलोमीटर राहिलेलं आहे. आम्ही आता मस्तपैकी घरून जेवायला आणलं होतं आणि जेवायचं घेऊन बसलेलो आम्ही. बा गवारे साहेब, बाप्पू कांदा एका ठोक्यात फुटला पाहिजे.
तिथून सोडू दे. काय फुटला?
<laughs> फुटला का? काय आहे तुझ्याकडे, काय आहे जेवायला?
तू काय आणलं हे काय नाही, मिरची चपाती.
काय नाही, शेंगदाण्याची चटणी, चपाती आणि आम्हाला उपवास आहे, त्यामुळे आमचं काय सालाबादप्रमाणे आहे बघा, शेंगदाण्याचे लाडू आणि इकडे खिचडी आहे. खिचडी आज एवढा हे करायचा कार्यक्रम. आता पंढरपूरहून निघालेलो आहे आणि आता विजापूरला गोलघुमट पाहण्याचा प्लॅन आहे. त्याच्या अगोदर म्हटलं एकदा थोडंसं मस्तपैकी जेवण करून घेऊया. आता आपण विजापूरमध्ये आलेलो आहे आणि विजापूरमध्ये हे पहा गोलघुमट आता आपण पाहणार आहे. तुम्ही हा रस्त्यावरूनच समोरून अगदी हायवेवरून सुद्धा आपल्याला हा गोलघुमट पाहायला भेटतो. बेंगलोर आणि सोलापूर हायवे हो ना, त्या हायवेवरून दिसतो. अगदी लांबून कुठूनही आपल्याला पाहू शकतो. लांबूनचं दृश्य कसं दिसतंय हे, हे जगप्रसिद्ध आहे एकदम. जगातील सगळ्यात पहिला मोठा हा रोममध्ये आहे आणि त्यानंतरचा हा दुसरा आहे विजापूर कर्नाटक. आपण आता विजापूरच्या या सुप्रसिद्ध अशा गोलघुमट जवळ आलेलो आहे, त्याच्या प्रवेशद्वाराजवळ. आणि पहा बाहेर अशा पद्धतीने टांगा गाडीसुद्धा अजून या विजापूरमध्ये चालू आहे. इकडे समोर मस्तपैकी एक पुष्पारूढ महाद्वार म्हणून आहे आणि आता आपण एंट्री करणार आहोत गोल घुमटच्या प्रवेशद्वारामध्ये.
आपण इथून हे गोलघुमट पाहू शकता. आतमध्ये सुंदर अशी एकदम झाडं वगैरे लावलेली आहेत. गार्डन खूप छान दिसतंय. आणि हे पहा समोरचं गोलघुमट. आता आपण आतमध्ये जाऊन पाहूयात. तत्पूर्वी हा बाहेरचा एकदम सुंदर असा नजारा दिसतोय. तिकीट पण आहे, मला वाटतं तिकीट
ये लास्ट में देखने का सर, ये पूरा घोड़ा गाड़ी के अंदर दिखा गया था टांगे के।
मला वाटतं याला तिकीट पण आहे. होतं किती तिकीट आहे याला आवी दादा?
पंचवीस रुपये पर हेड.
पंचवीस रुपये पर हेड. हे दिसतंय गोलघुमट. अरे वा, काय सुंदर दिसतंय हे गोल घुमटचा नजारा. हे जवळपास झाडं आणि इथं गार्डन खूप छान आहे. वातावरण एकदम प्रसन्न आहे इथं. स्वच्छता वगैरे एकदम छान दिसते. आपण या विजापूरच्या गोल घुमटापुढे आहे आणि या गोल घुमटापुढं ह्या बा ऐतिहासिक अतिशय जुन्या या तोफखाना आहेत. महाप्रचंड महाकाय अशा दिसणाऱ्या ह्या तोफा, ह्या जवळपास तीन तोफा आहेत. या इंग्रजांनी त्या काळामध्ये जवळपास मला वाटतं सोळाशे पंचवीसच्या आसपास, सोळाशे सव्वीसच्या आसपास या किल्ल्याचं बांधकाम चालू झालं होतं आणि त्यानंतर सोळाशे छप्पनमध्ये याचं बांधकाम पूर्ण झालं. आणि ह्या तोफा इंग्रजांनी नंतरच्या काळामध्ये इथे आणून ठेवलेल्या आहेत. हे पहा, आणि ही तर तोफमधली तोफ आहे, ही आत्ता एक दोन वर्षापूर्वी इथं आणून ठेवलेली आहे अशी आम्हाला आत्ताच माहिती भेटली. आणि ह्या जबरदस्त तोफा आहेत. ह्या असे ह्या तीन तोफा, तिकडे दोन तोफा आहेत आणि आणि ह्या आमच्या तीन तोफा आहेत पहा. ह्या कशा ह्या तीन तोफा पहा मागच्या बाजूला दिसते आपल्याला. हे पहा, वरच्या टोकाला माणसं वगैरे दिसतात ते वर एकदम, आणि ते त्याच्या चारही साईडला ते मिनार टाईप काहीतरी दिसते. आपण त्याच्यामधून वर जाणार आहे. इथे आपण तिकीटं जमा केलेली आहेत आता, आणि तिकीटं जमा करून आपण गोल गुम्मज म्हणतो किंवा घुमट म्हणतो, त्या घुमटच्या आतमध्ये आपण आता प्रवेश केलेला आहे. और अभी
हम भी लाइसेंस वाले साहब, गाइड पेमेंट नहीं मिलता ना.
आता आपण आतमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आवाज निघतात बा. हे प्रचंड आणि महाकाय इमारत पहा, जबरदस्त आहे एकदम.
देखो यहाँ से शुरू करेंगे, सुनो दो सौ दो लास्ट, देखो सब लोग गाइड लेके जाते हैं. कैसे चला जाता
हे पहा काय जबरदस्त दिसतोय हा गोल घुमट. गुम्मज म्हणतो किंवा काय घुमट म्हणतो आपण त्याला.
कौन से वहाँ
हां,
पुणे से लेके जाओ ना, पेशवा साहब भी आते हैं, उनकी बोर्ड में शाहजी महाराज भी थे.
आता आपण या मिनारच्या आतमध्ये प्रवेश करणार आहे. हे कडल दिसत आहे, हे चार प्रकारचे चार चार साईडला चार एक खांब आहे, त्याला जवळपास एकशे आठ पायऱ्या आहेत. आणि त्याच्यामध्ये आतमध्ये गेल्यानंतर एकदा आवाज जर केला, आवाज जर आपण जर आवाज दिला तर त्याचे सात वेळा प्रतिध्वनी आवाज ऐकू येतात. त्यामुळं आपण आतमध्ये बा सगळा किलकिलाट चालू आहे, सगळेजण ओरडतात हे आतमध्ये, कोण कुठं कोण कसं ओरडतंय. आणि समोर आतमध्ये हे ना याचं, आणि हे बा हे तसं पाहिलं तर जगातील सर्वात मोठी, सगळ्यात मोठी दोन नंबरची ही वास्तू आहे. याला कुठेही तुम्हाला इथं खांब दिसणार नाही, कुठेच खांब नाही. अगदी याचा आतील पूर्ण हा जो स्पेस दिसतोय तोही खूप मोठा आहे, परंतु तुम्हाला कुठेच याला खांब दिसणार नाही. या एकशे आठ पायऱ्या आपण वर चढून जाऊन वेगवेगळ्या प्रकारचे सात आवाज आपण आता ऐकणार आहोत. चला, स्टेप्स चालू झाले ना आता. हां, हे पहा, हे असे चार आहेत, त्या त्या साईडला एक दिसतोय पहा, एकशे आठ स्टेप आहेत आणि पायऱ्या पण खूप जास्त मोठ्या दिसत आहेत. मोठ्या पायऱ्या आहेत ना. पन्नास पायऱ्या वर चढून आल्यानंतर आमच्या आमच्या या तीन तोफा विसावलेल्या आहेत. <laughs> या तीन तोफा
एकोणीस झाल्यात आणि हा विसावा आहे.
<laughs> एकोणीस स्टेप चढून झाल्यात आणि आता विसावा.
आणि आता
कोण आहे ते? तीन तोफ आहेत, ही सगळ्यात मोठी तोफ आहे. <laughs> बरं ठीक आहे ना, एकशे आठ आहेत. एकदा आपण ह्या एकशे आठ स्टेप्स वर चढून आल्यानंतर हे बघा, आता तिथून आतमध्ये जायला रस्ता आहे. हां, आणि तिथं आतमध्ये गेल्यानंतर आवाज येतात आणि त्याचे वेगवेगळे सात प्रतिध्वनी आपल्याला ऐकू येतात हे. आणि हा पहा असा GolGhumat जवळून कसा दिसतोय, खतरनाक, खूप छान आणि हे अद्भुत आहे. ॲक्च्युली ही सोळाशे पंचवीसमधली जर इमारत असेल, अजूनही ही अतिशय उत्तम अवस्थेमध्ये आहे. याच्या आजूबाजूचा परिसर आपण बा इकडं पाहू शकतो. हे पूर्ण विजापूर शहर आपण इथून सुंदर असं पाहू शकतो. इकडे कंपन्या वगैरे दिसत आहेत समोरून आणि हा हायवे दिसतोय, सोलापूर हायवे. हा तो सोलापूर हायवे समोरून आपल्याला पाहायला भेटतोय.
जय शिवाजी, जय भवानी.
जय शिवाजी. आपण या पूर्ण सात मजलेवर चढून आल्यानंतर आपल्याला हा वरून टॉप व्ह्यूवरून असा हा खालचा नजारा दिसतोय पहा. हे भाग गोल घुमटचा आतला भाग कसा दिसतोय हा. आणि नंतर हे वर पहा, हे वर पूर्णपणे असं GolGhumat दिसतंय. वेगवेगळ्या प्रकारचा आवाज टाकले, त्याचे सात प्रतिध्वनी आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. खरं तर इथं किलबिलाट खूप आहे, गोंगाट खूप आहे, त्यामुळे एक्झॅक्ट आपण ते ग्रॅप करू शकत नाही की सात आवाज येतात का किती आवाज येतात. परंतु आता हा टॉप व्ह्यूचा दृश्य पहा आहे टॉप व्ह्यूचं. आपण या गेटने एंट्री केली आणि तिकडं समोर हे बा तिकडनं आपण ॲक्च्युली हां एक इथून आपण एंट्री केली, इथून तिकीट वगैरे काढलं. त्यानंतर याच्या समोर हे म्युझियमसारखं काहीतरी आहे आणि त्याच्या पाठीमागे या गेटमधून आपण आतमध्ये आलो. हे समोरचे गार्डन पहा आणि हा पूर्ण हे विजापूर शहर काय सुंदर आणि देखणं दिसतंय या गोल घुमटवरून, किंवा गुंबज म्हणतो आपण त्याला हिंदीमध्ये. आणि हे पहा हा टॉप व्ह्यू अतिशय जबरदस्त सुंदर दिसतंय एकदम. आणि हे पहा हे GolGhumat आपण अगदी याच्या इथपर्यंत आलेलो आहे. शिड्या चढत चढत आपण यामधून वर आलेलो आहे. आणि ह्या एकशे आठ स्टेप चढून आपण वर आल्यानंतर पहा असे जागी जागी GolGhumat दिसतात ते छोटे छोटे, आणि हा सर्वात मोठा GolGhumat जबरदस्त. चला तर आपण पलीकडच्या बाजूने एक व्ह्यू जाऊन पाहूयात. खरं तर आतमध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीचे अनेक आवाज काढून पाहिले आणि सगळे आवाज एकदम जबरदस्त, काहीतरी वेगळीच कला त्यामध्ये आहे. हे बांधकाम इराणी इंजिनियरच्या मार्फत सन सोळाशे पंचवीस किंवा सव्वीसच्या आसपास चालू झालं आणि सोळाशे छप्पनला हे हे राजा आदिलशाह यांचं निधन झालं आणि मग त्यानंतर यामध्येच त्यांची कबर बांधण्यात आली आणि पुढचं बांधकाम पूर्ण झालं सोळाशे छप्पनपर्यंत. परंतु अतिशय स्थापत्य शैलीचं अतिशय उत्तम आणि सुंदर असं नमुना आहे. अगदी जवळपास पाचशे वर्षाच्या आसपासचा काळ झालेला आहे, तरी ही वास्तू आहे अशीच अजून दिसते. बांधकामाला त्याच्या कुठे अजून धक्का पोचलेला नाही, थोडेफार डागडुजी केलेली दिसते. त्याचप्रमाणे हे मेंटेनसुद्धा फार छान केलेलं आहे. इकडं सुंदर असं गार्डन बनवलेलं आहे आणि या गोल
गव्हर्नमेंटने खूप छान देखभाल केलेली इथं.
तुम्हाला ग गव्हर्नमेंटला तुम्हाला विशेष आभार मानायचे का मग?
हा,
हां,
आपण जायचं ना पुढच्या गावाला.
जाऊ ना, चला की आता या साईडचा व्ह्यू पाहून येऊ ना आपण. हो,
हे काय प्रति प्रति बनवले काय फरक
काय काय
डायरेक्ट का?
हां, ही एक छोटी आहे इथं, छोटे GolGhumat आहे.
अहो, निम्म्यातच मरण आहे.
पण हे विशेष आहे बरं का, रोम नंतर सगळ्यात जगातलं मोठं आहे हे.
आणि विशेष म्हणजे होय
याला कुठेच खांब नाही आहे ना, मध्ये पिलर नाही आहे कुठेच.
सगळं विजा नाही ना,
नाही ना, याचा अर्थ आपल्याला रोमला जाणे गरजेचं आहे ना.
रोमला जाणं गरजेचं नाही, रोम आपण इथंच पाहिला.
असं आहे का?
चल,
आपल्याला रोमला जायला पाहिजे. याच्या बा आहे का?
सगळं विजापूर दिसतं इथून.
पूर्ण विजापूर इथून आपण एक्सप्लोअर करू शकतो. इतकी उंच इमारत आहे आणि अख्ख्या विजापूरमधून कुठूनही आपण ही इमारत पाहू शकतो.
इथून वर घुमट आहे, इथून वर मग घुमट आहे.
हा, इतकं सुंदर इथं दिसतंय. वा, इथं आल्यानंतर मात्र जरा सार्थक झाल्यासारखं वाटलं.
तुमचे पैसे वसूल होणार आहेत.
हो, शंभर टक्के पैसे. दक्षिणेतल्या ट्रिपचा हे विजापूरमधलं पहिलंच हे ठिकाण.
वसूल होणार.
पहिलं आम्ही पंढरपूर केलं, त्याच्यानंतर आता आम्ही हे विजापूरमधलं गोलघुमट पहिल्यांदा पाहिले आणि अतिशय सुंदर इतकं जुन्या शैलीतलं बांधकाम, वास्तू इतकी सुंदर आहे.
वास्तूची निर्मिती.
हे सोळाशे सत्तावीसमधलं बांधकाम आणि ते आजपर्यंत ही वास्तू इतकी सुंदर रीतीने टिकून आहे आणि अजूनही तिला हजारो वर्ष काय होणार नाही असं इतकं छान बांधकाम आहे. तर तुम्हाला हे GolGhumat आणि याची माहिती कशी वाटली हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आता आपण जाऊया पुढच्या डेस्टिनेशनला. आता साऊथमध्ये आपण आता पुढे अजून काय काय पाहणार आहोत ते सगळं आता आपण एक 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 मी तुम्हाला डिटेल्समध्ये दाखवणार आहे.
गरम
आता आपण आलमट्टी धर्मा धरणाच्या जवळ जाणार आहे.
आलमट्टीचं नाव सांगून.